जा ना तुम्ही खाली, सरदारला घेऊन इकडे जा, बंद कर मैदान.
गणेश सावंत खालापूर यांचा बटर गुलालाचा मानकरी, त्यांच्याकडून कॉमेडी शंभर रुपये आल्यात. आभारी आहे, धन्यवाद.
लाईट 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 सध्या बंदच करा.
चला, ज्यांच्या गाड्या झाल्या ते टोकन पावती आणा, बक्षीस घेऊन जा.
लाईट सध्या बंदच करा ना, दिसतंय जोरात एकदम.
लाईट बंद करा.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. जिगरबाज बैल, त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. कसा बघा माद्याची गाडी आहे.
आत्ता आले शर्यतीमध्ये डावी साईड एक गुलाल पंच डाव्या साईडला गुलाल घ्या.
सुंदर गाडी पाहिली बघा. एकविराय ग्रुप बिरदोले आणि चायना ग्रुप मानिवलीकरांचा बगीरा पाहिला. बगीरा सोबत पाहिला उलवायकरांचा माद्या, बिंदोरचे गुलालाचे मानकरी.
अरे बा,
हो गाडी आले मायो, पाठीच्या आतमध्ये येऊ नका. हो पाठीच्या आतमधून येऊ नका.
पाठीच्या आतमध्ये पाठीमागे गाडी आले बघा. अरे बाहेरून या ना आपण, पाठीमागनं गाडी येते.
गाडी जरा बघा लांब गेले, आवराल तिकडे खाली बैल आणा.
गाडी खाली गेले बघा.
आणि धनिष्ठा गणेश सावंत खालापूर यांच्याकडून.